हाँ? अभी मैं भाई के साथ काम नहीं करूंगा माँ, मैं अभी खुद अकेला काम करूंगा माँ.
भोकरी गावामध्ये थंडी एवढी आहे का तुम्ही विचार पण नाही करू शकत. मी आलो आता प्रदीपला घ्यायला, पूर्ण स्वेटर वगैरे घालून, डबल कानटोपी, त्याच्यानंतर हेल्मेट, बाईकवर. आणि प्रदीपच्या घराच्या जवळच आलो आता, कारण की तो आपला घराचा पाठीमागचं काम घेतलाय ना, तो आपल्याला मदत करणार आहे. तर आता त्याच्याकडं डिसेंबर महिन्यात जाताना वातावरण बघा कसं आहे. ही बघा, हा, सूर्यफुलाची फुलं, इकडे सूर्यफुलाची फुलं आणि माझ्या मित्राचं घर समोर. हे बघा, थोडं थोडं पाणी होतं, छोटासा नाला ओलांडून पुढे जातो. थंड गवताच्या पाती लागतात अंगाला, पूर्ण गवतच गवत आहे. चुलीवर पाणी तापवलं. हे बघा, सकाळी सकाळी थंडी वंडी काय आहे का नाही याला? काय रे, थंडी वाजते का नाही? <laughs> ही आई इथं बसलाय, मी आता शेकोटीजवळ बसलाय. मस्त गार गरम होतं, गरम. बाजूला हेल्मेट.
दुसरा पण भाव आहे का अभी?
नाही, एकटाच. हे बघा, आमचं मस्त मित्राचं छोटासा झोपडीचा घर. तिथे मी आलोय सकाळी सकाळी. आपल्या घराचं काम चालू आहे, तर प्रदीप आपल्याला मदत करणार आहे. किती मस्त आई अशामध्ये राहतो बघ ना. एरिया बघा तुम्ही, हा सुख आहे का तुमच्या इथं? चौबाजूंनी झाडी, आंब्याची झाडं, पपईची झाडं. पपई बघा किती वाजलात, मोजू नाही शकत एवढ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. आणि माझ्या हाईटचा एवढा झाड आहे, बघू शकता तुम्ही. <laughs> ही सुकलेली फाटा ना चुलीमध्ये जाळण्यासाठी रोज आई ती वेचून आणते, सेम तशीच. फाट्यांची पण कमी नाही, सगळा काही निसर्गातच आहे, लोक विकत घेतात. तिकडे बघ, इथे पण आणून ठेवलं. आता ही सुकतील, नंतर ती परत तिथे टाकून ठेवतील आणि मग चुलीमध्ये जाळायला. हा तर पूर्ण पाण्याने भरलेला असतो, पण आता पूर्ण सुकला आणि थोडा थोडाच पाणी येतं तिथे. बघितलं? अजून तुम्हाला लेफ्ट साईडचा आतमधला दाखवतो. हे इथं पण सुकलेली फाटा ठेवला तो. इथं आई चुलीजवळ आहे. इथं आता जास्त गवत झालं आहे, नाहीतर आम्ही गोल राऊंड मारायचो आधी, फिरायचो. आता नाही जाऊ शकत तिथे. प्रदीप साफ करेल नंतर.
हे बघा शेंगा. भैया तयार होऊन आलाय भाऊ. चाललं आता आपल्या घराचं काम घेतलं आणि प्रदीप आपल्या मदतीला बोलला. घरात कोण नाही राहिले, डब्बा पण बनवला.
जाम जंगल, घनाट जंगल आहे. बघा झाडे बिडे कसे आहेत, विचित्र पाणी असते तर.
मला रस्ताच समजत नाही रे प्रदीप, रस्ता नाही समजत, रस्ता दाखव.
हा हा बाबा असं समजत नाही, खतरनाक.
मी पहिलाच म्हणतो सिद्धघाटच वाटतोय.
काय जाम डेंजर रस्ता आहे ह्यो. हा
हो ना.
बाबा बाबा बाबा, ए ससा पडला तिकडून, इकडे इकडे इकडे.
कुठं कुठं गेला?
हा ससा पडला.
फायनली चांगला रोड आला.
जंगल, जंगलामध्ये.
तर आम्ही घराकडे थोडासा जंगलाचा पार्ट होता, चालला
हा जंगल आहे.
रस्त्याच्या मध्ये
रस्त्याच्या मध्ये झोपडी, झोपडीमध्ये आजीबाई.
माहीतच नाही
नदी दिसते इथून, नदी आहे नदी. एक नंबर नदी आहे मित्रांनो ही. आणि मासे जाम मित्रांनो, मासे जाम आहे नदीमध्ये.
कुठलं मासे भेटते त्याच्यात.
त्याच्यामध्ये वावी, वारस, कानुसा, वारस वारस मासा.
वारस म्हणजे कसं छोटा असतो का मोठा असतो?
हा मोठा मासा असतो तो.
हा का
हा एक नंबर.
नदीच बोलतात ना म्हणजे खडवलीला नदी.
हा भाजता नाही ते, भाजता नाही ते, भाजता नाही ते, भाजता नाही ते. आणि ह्यो आपला शिव मंदिर आहे मित्रांनो. असं वाटलं तुम्हाला?
अरे इथे जत्रा भरते का?
जत्रा भरते महाशिवरात जोरात मित्रांनो.
महाशिवरात्र, महाशिवरात्र जाम जोरात असतो, अख्खा भरता.
हा एक नंबर. कधी पण आता येतं मजा. प्रसाद बिसाद भरपूर असतो मित्रांनो खायचा.
इथे काम चालू आहे मंदिराच असतो.
मंदिराचं काम चालू आहे आपलं. भोले बाबा का मंदिर आहे.
तिथे लिहिलं कुत्र्यांपासून सावध राहा.
इथं कुत्र्यापासून सावधान. हा मित्रांनो, हा खडाला जाणार रस्ता आहे. आपले कामगार चालले वरणामध्ये. अगर सुबह का बोला शाम में आया तो उसको बुलाने गए थे.
हा
हाँ, ये हमारे ताऊ जी को डाले गए बाहर.
भाऊजी
हाँ, हम चले अभी अपने आदमी भाई का घर बनाने को.
माझ्या घराचा काम चालू आहे. कधी आपल्या मदतीला येतो आपला
हाँ माँ, मैं कारागिर बन गया माँ, मैं कारागिर बन गया
फक्त आवाज काय बहिणी येतो.
माँ, मैं कारागिर बन गया माँ. अभी मैं अकेला बनाऊंगा इसका घर, अकेला बनाऊंगा माँ. मैं कारागिर बन गया माँ. एक लाइक हो गया माँ, एक लाइक.
एक लाईक करो, एक सबस्क्राईब करो, एक शेअर करो.
माँ मैं मिस्त्री बन गया माँ. आपला आता थोडा आपला गाव जवळ येणार आहे मित्रांनो. थंडी भरपूर आहे गाडीवर, त्यामुळं बर्फी झाली बर्फी.
घोड्यांचा बनवला ना, घोड्यांचा नाही बनवला नाही.
हा मोठ्या तबेला झाला. काय विचार चालले यांचा काय माहिती मित्रांनो. कुठं काय जायचा विचार चालले वाटतं त्यांचा. छकडा, छकडेवाला बैल आहे.
सगळं आहे हे छोटं कोंबडं कोंबडं का स्वयंपाक सगळं दिसतो.
हा बघा आपला गावठी गावठी तुरी, तुरी गावठी तुरी उकरवून खायच्या या, मस्त लागत्यान उकरवून खायच्या, उकरवून.
ही तुरी आहे, तुरी.
आपल्या बोरी पिकल्या ना आयत खायला यावाचा, मस्त बोरी लागतात. अशा बोरे, सांबोरे, आंबट बोरे, चना बोरे, लांब बोरे, तांबोरे, नाग बोरे, हा ज्या बोरे आहेत ना, लहानपासून हो इथं वाढलेला आहे मित्रांनो. अभि आता झालाय तो 23-24 वर्षाचा, 25 वर्षाचा झाला असेल मित्रांनो. हा त्याचा गाव छोटासा बकरी गाव. त्याच्या बचपनाची आठवणी मित्रांनो, शानदार आठवणी. आता इथून आपण
तिथं इथून आपली परत सगळ्या गावी अख्ख्या ह्याच्या
यो आपला टन टन आला मित्रांनो. एक नंबर. आला अभिचा घर.
तुला ओळखतो हो आपण.
अभिची सायकल.
फायनली घरात पोहोचलो आपण. आता घरात आता थोड्याच वेळात चालू करू आपण, तुला दाखवतो.